होता सोन्याचा संसार, माझ्या राणीचा दरबार. हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सध्या पितृपक्ष पंधरवाडा सुरू आहे आणि तुम्हाला माहीतच असेल की या पितृपक्षामध्ये आपण पितृ जेवू घालतो. तर पुरुषांचेच आपण पितृ जेवू घालतो, पण ज्या महिला पतीच्या अगोदर जातात, म्हणजे पती जिवंत असताना ज्या महिला निधन होतात त्यांच्यासाठी आपण अहेव नवमी श्राद्ध करत असतो. तर विधवा आणि सधवा हे तुम्हाला माहीतच असेल. सधवा म्हणजे ज्या महिलेला पती आहे अशी आणि विधवा म्हणजे ज्या महिलेला पती नाही अशी. तर पती जिवंत असताना जी स्त्री निधन पावते त्या स्त्रीसाठी आपण जे श्राद्ध करतो तिला अविधवा नवमी असं म्हटलं जातं. तर नवमीच्या तिथीला हे श्राद्ध करायचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये अहेव नवमी श्राद्ध कोणासाठी करायचं, त्याचा घास कोणाला द्यायचा, अहेव नवमी श्राद्ध कसं करायचं याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये मातृदेवो भव पितृदेवो भव असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जी स्त्री पतीच्या अगोदर मरण पावते तर आपण काय म्हणतो, सुवासिनी मरण पावलेली आहे, तिला सुवासिनी मरण प्राप्त झालं आहे. मग अशी जी स्त्री सुवासिनी मरण पावते तर तिच्यासाठी तिच्या मुलांनी पितृपक्षातील जी नवमी तिथी असते या नवमी तिथीला अविधवा नवमी श्राद्ध एक शास्त्राज्ञा आहे, ते आपण करायचं असतं तिच्या मुलांनी. या अविधवा नवमीलाच अहेव नवमी त्याचबरोबर सौभाग्य नवमी असं देखील म्हटलं जातं. जी स्त्री अहेव असताना मरण पावते, सौभाग्य असताना मरण पावते, म्हणजे तिच्या नवऱ्याच्या अगोदर ती मरण पावते, तर मेल्यानंतर तिची गणना सधवा म्हणूनच होते. म्हणून जेव्हा तिचा कालांतराने पती देखील मरण पावतो तर तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा सधवाच असतो. जो श्राद्धकर्ता आहे, जो अहेव नवमीचं श्राद्ध करतो, कालांतराने त्याचे वडील जरी निधन पावले तरी देखील आपल्याला अहेव नवमी श्राद्ध देखील करायचं असतं. आणि जे पितृश्राद्ध असतं, कोणती तिथी येते त्या तिथीला ते पितृश्राद्धही करायचं आणि आपल्या आईचं नवमी श्राद्ध देखील आपल्याला करायचं असतं. तेव्हा श्राद्धकर्त्याचेच निधन होईल, मग त्यानंतर त्याच्या मुलांनी पुढच्या पिढीने अविधवा नवमी श्राद्ध करण्याची आवश्यकता नाही, म्हणजे आपल्या आजीची नवमी आपल्याला जेवू घालण्याची आवश्यकता नाही. मुलाची मुंज झालेली नसेल तरीही त्याला श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. मुलगा जर नसेल तुम्हाला तर अविधवा नवमी जे श्राद्ध आहे तर त्या महिलेच्या पतीने ते स्वतः करायचं असतं.
अविधवा नवमी श्राद्ध जे असतं ते ते कसं करायचं, त्याची पद्धत काय आहे याबद्दल आपण जाणून घेऊया. नवमी तिथीला हे नवमी श्राद्ध आपल्याला करायचं असतं, अहेव नवमी आपल्याला करायची असते. तर आपण पितरांचा जो काही स्वयंपाक करतो तोच स्वयंपाक आपल्याला अहेव नवमीलाच करायचा असतो. सर्व स्वयंपाक करून आपण इतर ज्यावेळेस आपण पुरुषांचे पितर घालतो तर तो घास आपण कावळ्याला देतो, पण अहेव नवमीच्या दिवशी आपल्याला सर्व स्वयंपाक करायचा, घरी एखाद्या सुवासिनीला आपण जेवू घालण्यासाठी बोलवायचं असतं. तर ज्याप्रमाणे आपण पितरांच्या दिवशी उपवास करू म्हणून पुरुषाला बोलवतो, तर त्याचप्रमाणे नवमीच्या दिवशी आपल्याला स्त्रीला म्हणजे सुवासिनीला जेवू घालायची पद्धत आहे, म्हणून सुवासिनीला घरी बोलवायचं आहे. सर्व नैवेद्याचा स्वयंपाक आपण करायचा आहे. त्यानंतर जी सुवासिनी स्त्री निधन झालेली आहे तर तिच्या फोटोला तुम्ही तो नैवेद्य दाखवायचा आहे, तिच्या फोटोला हार घालायचा, तिची पूजा करायची. त्यानंतर सर्व शृंगार साहित्य घ्यायचं आहे. तुम्ही मग तुम्ही साडी घेऊ शकता किंवा साडीचा पीस घेऊ शकता, जशी तुमची ऐपत असेल त्याप्रमाणे तुम्ही दान त्या दिवशी करायचं आहे. मग सर्व शृंगार साहित्य घ्यायचं आहे, टिकली, बांगडी, हळद, कुंकू, वस्त्र घ्यायचं आहे काहीतरी. मग तुम्ही साडी घेऊ शकता, नऊवार घेऊ शकता, ड्रेस घेऊ शकता. तुमच्या पद्धतीने तुम्ही सर्व शृंगार साहित्य घ्यायचं आहे. त्या फोटोसमोर ते शृंगार साहित्य ठेवायचं. त्याचबरोबर गाईला एक ताट तुम्ही द्यायचं आहे. गाईची हळद कुंकू लावून पूजा करायची आणि गाईला तुम्ही तर एक ताट तो नैवेद्य खाऊ घालायचा आहे. त्यामध्ये पितरांचा जो नैवेद्य बनवलेला असेल तो सर्व नैवेद्य तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. त्यानंतर घरी जी सुवासिनी बोलावलेली असेल तिची हळद कुंकू लावून पूजा करायची, तिचे पाय धुवायचे आणि तिला जे तुम्ही ताट फोटोसमोर ठेवलेलं असते तेच ताट त्या स्त्रीला द्यायचे. तिचं जेवण झालं की तिची ओटी भरायची, तिला जे सौभाग्य अलंकार आहे ते सर्व भेटवस्तू म्हणून द्यायचे आहे. यथाशक्ती तुम्ही साडी किंवा अन्य भेटवस्तू घेऊ शकता आणि तिला संतुष्ट आपण करायचं आहे. त्यामुळे आपली जी स्त्री अविधवा गेलेली आहे म्हणजे सधवा गेलेली आहे ती प्रसन्न होते. थोडक्यात आपण या दिवशी केलेल्या श्राद्धातून आपल्या दिवंगत माता बहिणींबद्दलची कृतज्ञताच व्यक्त करत असतो आणि त्यांनी जो कष्ट करून उभा केलेला संसार असतो तो आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करतोय असा विश्वास आपण एक त्यांच्या आत्म्याला देत असतो. या नवमी श्राद्धाने त्या स्त्रीचा आत्मा देखील शांत होत असतो. गरुड पुराणात असं म्हटलं आहे की या दिवशी केवळ स्त्री पितरांचेच आपण श्राद्ध करावे, जेणेकरून त्यांना मृत्यूनंतर शांती मिळते. या अहेव नवमीलाच सवाष्ण नवमी असं देखील म्हटलं जातं, कारण आपण या दिवशी म्हणजे नवमी श्राद्धाच्या दिवशी विशेषतः सौभाग्यवती असलेल्या आणि पतीच्या आधी दिवंगत असलेल्या स्त्रियांचा सन्मान करण्यासाठी आपण श्राद्धविधी करत असतो. त्यामुळे या नवमीला सवाष्ण नवमी असं देखील म्हटलं जातं.
या दिवशी आपण नवमी श्राद्ध पूर्ण विधिवत प्रामाणिक मनाने जर केलं तर आपल्याला देखील अखंड सौभाग्य प्राप्त होतं अशी एक श्रद्धा आहे. त्यामुळेच या नवमीला सौभाग्य नवमी असं देखील म्हटलं जातं. अहेव नवमी श्राद्ध करण्याचं कारण असं आहे बघा, साधारणतः पती अगोदर निधन झाले आणि त्याच्यानंतर मग काय होतं, जी स्त्री असते, ज्या स्त्रीला पती नसतो, जी विधवा स्त्री असते, तर ती स्त्री कुटुंबातून अलिप्त राहते, तिचा अलिप्तपणा वाढत जातो, मुलं बाळं घरचा कारभार बघत असतात. पण कधी कधी काय होतं, अर्ध्यात आपला सगळा संसार थाटलेला असताना, राजा राणीचा संसार सुरू असताना अर्ध्यातच जर एखादी स्त्री सोडून जाते, अर्ध्यातून तिला संसार सोडून निघून जावं लागतं, तर त्यावेळेस त्या स्त्रीच्या बऱ्याच इच्छा आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी राहून जाते, मुलांचे लग्न कधी कधी होत नसतात, मग त्या स्त्रीला आपल्या कुटुंबाबद्दल काळजी तशीच राहते, मग तिची हौस होत नाही, तिचा आत्मा दुःखी असतो. मग तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून पितृपक्षात नवमीच्या दिवशी हे अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. मग एक प्रकारे त्या नवमी श्राद्धामधून तिच्याप्रती ऋण व्यक्त करून आणि तिने जो काही संसार उभा केलेला आहे तो संसार आम्ही यथाशक्ती चांगल्या पद्धतीने सावरण्याचा प्रयत्न करतोय हा विश्वास तिला त्यातून मिळत असतो. तिच्या आत्म्याला मग शांती मिळते. एका अर्थी काय आहे, स्त्रियांच्या सन्मानासाठी केलेला विधी हा आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली आहे. ज्या स्त्रिया सधवा गेलेल्या असतात, पतीच्या अगोदर गेलेल्या असतात, त्यांचंच नवमी श्राद्ध केलं जातं. मग त्यालाच अहेव नवमी किंवा अविधवा नवमी असं म्हटलं जातं. तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा मातांप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीने दाखवलेला आहे. फक्त ज्या महिला सधवा गेलेला आहे त्यांच्याबद्दलच आदर नाही, तर प्रत्येक माता बहिणींबद्दल आदर आपल्या संस्कृतीने दाखवलेला आहे. अशा पद्धतीने भाद्रपद महिन्यातील पितृपक्षामध्ये नवमीच्या दिवशी आपल्याला हे नवमी श्राद्ध करायचं असतं, अहेव नवमी करायची असते. आणि त्या दिवशी घास आपण कावळ्याला न देता गाईला आणि सुवासिनी महिलेला घरी जेवायला बोलवायचं असतं. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल की अहेव नवमी नेमकी कोणाची केली जाते, या नवमी श्राद्धाला अहेव नवमी किंवा अविधवा नवमी असं का म्हटलं जातं, या दिवशी घास कोणाला द्यायचा असतो, ही सगळी माहिती तुम्हाला नवमी श्राद्धाबद्दल मिळालेली असेल. नवमी श्राद्ध कसं करायचं हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.